नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंदार मात्र सगळा काही प्लॅन करत असतो आणि तो निशाला यामध्ये अडकवतो. त्यानंतर आता निशा मोठं कडक व्रत करायला तयार असते, तेव्हा आता तो म्हणू लागतो की तिचं माझ्यावरचं इतकं प्रेम कडक आहे ना की ती हे व्रत सगळं करणार आहे आणि यामुळे तिला माझ्यातला एकही वाईट गुण दिसत नाही, फक्त माझा चांगुलपणाच दिसतो आहे. त्याच्या बोलण्याने मात्र आता इकडे कावेरी घाबरते. पुढे तो म्हणू लागते, मला खात्री आहे हे व्रतही ती पूर्ण करेल आणि तलावामध्ये सुद्धा उतरेल. आणि कावेरी काय म्हणाली होती तुला लक्षात आहे ना, विद्या वहिनींनी सांगितलं होतं की त्या तलावामध्ये मगरीसुद्धा आहे. आणि हे ऐकून मात्र आता कावेरी अजूनच घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कावेरी आता निशाला थांबवते आणि तुझ्या पत्रिकेत काहीच दोष नाही, कारण आता गुरुजींनी पत्रिका चुकीची बघितली होती त्यामुळे हे सगळं घडलं आहे. दुसरीकडे मात्र या विषयावरनं खूप वाद होतात आणि कावेरीला मात्र या लग्नापासून आता दूर राहावं लागतं. इकडे आता पुन्हा एकदा मकरंद जिंकतो आणि कावेरीचा नाईलाज होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.